नमस्कार, मी sarita waghmare तुम्हा सर्वांचं smart preschool education या चॅनलवर खूप खूप स्वागत करते.
होणार आहात.
मैत्रिणींनो, कृती समितीचं काय म्हणणं आहे हे तुम्ही नीट ऐका.
आता जे काही होणार, आपण हारणार किंवा जिंकणार ते शेवटी जेव्हा आम्ही संपातून माघार घेऊ तेव्हा कळेल. पण आपण लढून जर माघार घेतली तर तुमचा सन्मान राहील. आणि असा चोरी चोरी चुपके चुपके जर तुम्ही माघार घेतली तर 2 लक्ष महिलांचा अपमान आहे आणि देशातील 26 लाख अंगणवाडी कर्मचाऱ्यांचा अपमान आहे. ते अपमान करून घेऊ नका, नाहीतर भविष्यामध्ये काही मिळणार नाही. आणि मी तर हे पण म्हणेल तुम्हाला सर्वांना, ज्या सेविका मदतनीस हजर होत असतील त्यांना संघटनेतूनच काढून टाका. आम्हाला नको आहे तसले सैनिक जे आमच्या पाठीत खंजर खुपसणार. एक अजून आहे, तुमच्या परमानन्सीची केस आम्ही दाखल केलेली आहे, ती निकाल येईल जेव्हा येईल, मे महिन्यामध्ये येईल, ऑक्टोबरमध्ये येईल, नोव्हेंबरमध्ये येईल, एप्रिलमध्ये येईल. तुम्हाला ह्या वर्षी एखादी कोर्टाचा निकाल ऐकायला मिळणार आहे की सेविका मदतनीस हे परमानंट झाले आणि सर्वात आधी निकाल निघणार आहे तो नाशिक कोर्टाकडून. पण आपण जोपर्यंत शासकीय कर्मचारी म्हणून दर्जा मिळत नाही कोर्टाकडून किंवा सरकारकडून, तोपर्यंत तुमच्याकडून यंदा आम्हाला अपेक्षा आहे, आमची अपेक्षा भंग होऊ देऊ नका. आणि एक अजून सांगतो, 12 तारखेपासून तुमच्या सोबत 1 लक्ष आशा स्वयंसेविका येते. पिक्चर बघता ना, अमिताभ बच्चन घायल झाला की शत्रुघ्न सिन्हा येतो, अक्षय कुमार घायल झाला की मग अजय देवगण. तुम्ही जर घायल झाले असणार थोडेफार तर येते ना असा, मग काय करणार आहे सरकार? काहीच करू शकत नाही. 3 लक्ष महिला ते परत गुवाहाटीला जातील कामाख्या देवीकडे, अब तो बचाओ. त्यांना जास्त गरज आहे आता. तुम्ही लोक गरज दाखवू नका नोकरीची. निवडणूक आहे हे पॉइंट समजून घ्या. आम्ही जे काही लढत आहोत ना, तुमच्या ताकदीने लढत आहोत आणि आम्हाला हे कळतं. त्यांचे 2-2 मंत्री येऊन गेलेत म्हणजे त्यांची पण काय परिस्थिती आहे ते काय चांगली नाही आहे. टायफॉइड किंवा डेंग्यू सारखा आजार झालेले यांना. जिथे हे जातात तिथे सेविका अडवते त्यांना. परवा नाशिकमध्ये आपली अडसुले ताईंनी काय केली, त्यांनी पाय नाही धरली, ती पाय ओढून घेणार होती. बरं झालं त्यांनी धरली. फक्त कोणाला वाटत असेल त्यांचे पाय काय धरली, तर त्यांनी पाय नाही धरली आहे, ती पाय ओढून घेणार होती, पण ओढली नाही हे बरं आहे.
त्यांच्या फिरणं बंद करू एवढी ताकद आहे. जरांगेनी तिथून आवाज दिला तर बघा कसे यांचे टाईप होतात. अशी ताकद तुमच्यामध्ये व्हायला पाहिजे. जेव्हा समाजाचा मोर्चा होतो तेव्हा सगळ्या कुटुंब बाहेर पडतात आणि जेव्हा कामगार कष्टकरींच्या असतं तेव्हा काही ठराविक लोकच येतात. त्या ST कर्मचारी 6 महिना बसले होते, त्यांचे पत्नी मुलं पण बसले होते. तुम्ही एक दिवस नवऱ्याला सांगा, चल मेरे साथ, मग बघा सरकारची काय परिस्थिती होते. त्या दिवशी बोलले ना पाटील साहेब, नवरा तुमच्या ऐकतो का? मग उद्धव ठाकरे पण बोलले, यांच्या नाही ऐकणार तर कोणाचे ऐकणार? तुम्हाला स्वतःवर विश्वास ठेवा. आम्ही जे काही करत आहोत तुमच्या ताकदीने करत आहोत. थोडा नवीन मदतनीसांबाबत जास्त प्रेशर येतं तिला पण आम्हाला पण. आता ही शिक्षित मुलगी असतील, सगळे ग्रॅज्युएट केलेली मुली आहे, परवडणार आहे 5,500 रुपये मध्ये? एक तर तुमच्या शिक्षणाप्रमाणे तो काम नाहीये. बघायला गेला तर तुमच्या शिक्षणाप्रमाणे तो काम, पण नोकरी नाहीये म्हणून तुम्ही ते काम स्वीकारले. मग 5,500 रुपये मध्ये सिलेंडर भरणार की त्या टाटाला दर महिना वीज बिल देणार की मुलाच्या शाळेच्या फी भरणार की आजारपणासाठी पैसे ठेवणार की किराणा भरवणार, काय काय करणार आहात? कशाला घाबरता तुम्ही नवीन मुली? तुम्ही शिक्षित आहात, तुम्ही पुढाकार घेऊन सांगायला पाहिजे ह्या जुन्या ताईंना, ताई तू कशाला घाबरते, मी येते तुझ्यासोबत. काय नोकरीमध्ये आहे? ग्रॅज्युएट आहात तुम्ही आणि 5,500 रुपये? अजिबात घाबरू नका, कोणाची नोकरी जाणार नाही, निश्चिंत राहा. आज आमची मीटिंग होणार आहे कृती समितीची आणि आम्ही परत या मकर संक्रांतीच्या तिळगुळ नंतर
दुसऱ्या संघटनेच्या
ते बोललो ना, हे बघा तुम्हाला मुख्य सेविकाचे हजारो मेसेज येतील. विक्रोलीचे अंगणवाडी केंद्र उघडले, तू का करतेस? गोरेगावचे उघडले, रत्नागिरीचे उघडले, सिंधुदुर्गचे उघडले. मुख्य सेविकेला सांगा बदली करून घे तू, जिथे उघडले तिथे जा. आणि सर्वात आधी हे जे मोह आहे ना, हे मोह मोह के धागे, ह्या मुख्य सेविकांशी तुमच्या जे प्रेम आहे खूप जवळच्या, ते काही दिवसांसाठी संपून टाका. तिच्या मोबाईल ब्लॉक करून ठेवा नंबर, मग बघा तुम्हाला पण शांत झोप येईल आणि आम्हाला पण झोप येईल. ती मेसेज पाठवते, तुम्ही ग्रुपमध्ये पाठवता आणि सगळ्यांच्या डोकं फिरतं. म्हणून तुम्हाला विनंती आहे, निश्चिंत राहा, लढण्यानीच मिळणार आहे. स्वातंत्र्यता असाच मिळाली नाहीये. काहीतरी गांधीजींनी भगतसिंगनी केले असतील तेव्हा स्वातंत्र्यता मिळालेली आहे. तुम्ही ते दिवस आठवण करा. आपले मुलं गुलाम होता कामा नये ह्या कॉर्पोरेट एरियाचे.
नाहीतर उद्या तुम्हाला मदतनीसची नोकरी मिळाली आहे मुलांना.
तुम्हाला मदतनीसची नोकरी मिळाली पण तुमच्या मुलांना तेही मिळणार नाही असं कृती समितीच्या प्रमुखांचं म्हणणं होतं. तर मैत्रिणींनो, आपण ज्या सावित्रीच्या लेकी आहे तर सावित्रीबाईंनी जसं त्यांचा लढा यशस्वी करण्यासाठी त्या कणखर राहिल्या आणि शेणमाती खाऊन त्यांनी मुलींच्या शिक्षणासाठी एवढं बलिदान दिलं, तर ते बलिदान वाया जाऊ नये असं माझं म्हणणं आहे. म्हणून संघटने सांगते तोपर्यंत संपात कायम राहा. कुणीही अंगणवाड्या उघडू नका, उघडल्या असेल तर बंद करा. तर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला का? आवडला असेल तर भरपूर लाईक करा आणि पुन्हा भेटूया एका नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत धन्यवाद मैत्रिणींनो.